आपण आज railway चे GKचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पाहणार आहोत. त्यातले काही क्वेश्चन्स आहेत, याच्या बाहेर काही नाही येणार. railway च्या GKमध्ये खूप कमी प्रश्न येतात, त्यातले हे काही प्रश्न आहेत. जसं की RPF railway police force याचं नाव चेंज झालेलं आहे. आधी होतं railway protection force, आता याचं नाव चेंज झालेलं आहे, ते झालेलं आहे Indian railways protection force service. जर हे विचारलं तर आपण लक्षात ठेवू शकतो. सेकंड आहे आपल्या जगात पूर्ण आपल्याच देशात अशी डबल डेकर train आहे जी मालगाडी आहे, ती वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरमधून जाते आणि त्याचा फर्स्ट ट्रायल झालेला आहे. डबल स्टॅक train ती गेली होती दिल्लीपासून JNPT, Delhi to JNPT Mumbai. Double decker train आहे ही पहिली, जगात कुठेच नाही आहे मालगाडी डबल डेकर. सगळ्यात उंच हे railway स्टेशन आहे. सगळ्यात उंच railway स्टेशन कुठे असणार? घुमला आहे. Ghum railway station, West Bengal. Longest railway पूल कुठे आहे? बोगीबील ब्रिज आहे. बोगीबील ब्रिज आसामला आहे, ब्रह्मपुत्रा नदीवर. आणि जगातलं फोर्थ नंबरचं railway नेटवर्क इंडियाकडे आहे, म्हणजे खूप मोठं नेटवर्क आहे. तर पहिलं कुठे आहे हा तुम्हाला प्रश्न पडेल, है ना? तर ते आहे युनायटेड स्टेट्सला, मग चायनाला, मग रशियाला आणि मग इंडियाला. तर आपलं फोर्थ नंबरचं जगातलं सगळ्यात मोठं railway नेटवर्क आहे आणि याची स्थापना झाली आहे 8 मे 1845ला. हेडक्वार्टर आहे दिल्लीला.
आणि मिनिस्टर आहे अश्विनी वैष्णव.